तो येतोय अशा आशयाचे बॅनर सध्या नवी मुंबईमध्ये झळकलेत. हे बॅनर नवी मुंबईकरांचं लक्ष वेधून घेत आहेत. तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवायला, तो येतोय माथाडी कामगारांचा आवाज बुलंद करायला, तो येतोय नवी मुंबईकरांना टोलपासून मुक्ती द्यायला, असा आशय या बॅनरवर आहे. हे नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये झळकलेत. या बॅनरच्या माध्यमातून भाजपा आमदार गणेश नाईक यांना थेट आव्हान देण्याचा जो प्रयत्न आहे तो केला गेला आहे. तसंच हे बॅनर कोणी झळकवले आहेत हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी नाईकांना या माध्यमातून आव्हान देत कोणीतरी विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असल्याचं या बॅनरच्या माध्यमातून समोर येत आहे. हे बॅनर कोणी लावले हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी येत्या काळात हे नक्की पाहण्याजोगे असणार आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.